नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. तर लाडकी बहीण योजनेचे ज्या काही पात्र लाभार्थी महिला आहे त्यांच्या जून महिन्याचा हप्ता आता खात्यावरती येण्यास सुरुवात झालेली आहे. तर स्वतः आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी याची अपडेट दिलेली आहे. इथे बघू शकता तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची त्रा तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. आजपासून म्हणजेच चार जुलै दोन हजार पंचवीसपासनं. तर योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. उद्यापासून म्हणजेच पाच जुलै दोन हजार पंचवीसपासून महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. तर तुम्हीही लगेच चेक करा तुमचे पैसे आले की नाही. तर इथे बघू शकता, महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्व मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशीच सुरू राहणार हा मला विश्वास आहे. अशा प्रकारे इथे मॅडमने याची अपडेट दिलेली आहे ट्विट करून. तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही लगेच चेक करा तुमचा जूनचा हप्ता आला की नाही. आला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करून जा, कारण असेच महत्त्वाचे आणि नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत असते आणि याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला मिळून जाईल.